नमस्कार. मराठी लिहिताना काही गोष्टी कायम गोंधळात टाकतात, नाही का? आज आपण एका अशा नियमाबद्दल बोलणार आहोत जो वाटतो तर गोंधळात टाकणारा, पण आहे खरं तर खूपच सोपा. तो नियम आहे एकाक्षरी शब्दांच्या शुद्ध लेखनाचा. चला तर हा नियम नेमका काय आहे ते समजून घेऊया.
लिहिताना हा गोंधळ हमखास होतोच, नाही का? पी लिहिताना पहिली वेलांटी द्यायची की दुसरी? अरेच्चा, तू साठी पहिला उकार की दुसरा? आणि हा प्रश्न फक्त शाळेतल्या मुलांनाच नाही, तर अनेकदा मोठ्यांनाही पडतो.
मग प्रश्न नेमका हाच आहे की मराठीत हे एकाक्षरी शब्द नक्की लिहायचे तरी कसे? चांगली गोष्ट ही आहे की ह्याचं उत्तर खूप सरळ आहे आणि तेच आज आपण बघणार आहोत.
खरं सांगायचं तर शुद्धलेखनामध्ये एकाक्षरी शब्द लिहिणं हे एक छोटंसं पण खूप महत्त्वाचं आव्हान आहे. खास करून श्रुतलेखन करताना, म्हणजे कोणी सांगत असताना लिहिताना इथेच चुका होण्याची शक्यता खूप जास्त असते.
पण घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण यावर एक इतका सोपा आणि सरळसोट नियम आहे ना, जो बहुतेक सगळ्या शब्दांना लागू होतो. आणि तो नियम म्हणजे एकाक्षरी शब्दाचा ईकार किंवा उकार हा नेहमी नेहमी दीर्घ असतो.
आता दीर्घ म्हणजे काय बाबा? घाबरू नका, काही अवघड नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं तर दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी आणि दुसरा उकार. बस एवढं फक्त डोक्यात फिट्ट बसवा, कारण पुढचे सगळे नियम याच एका शब्दावर टिकून आहेत.
चला उदाहरण बघूया. हे शब्द बघा, पी, मी, जी, ती. आपला नियम काय सांगतो? हे सगळे शब्द नेहमी दुसऱ्या म्हणजे दीर्घ वेलांटीनेच लिहायचे. पहिली वेलांटी वापरणं हे खूप कॉमन चूक आहे आणि तीच आपल्याला टाळायची आहे.
आणि गंमत म्हणजे जो नियम वेलांटीला तोच नियम उकारालाही लागू होतो, अगदी तंतोतंत. तू किंवा फू हे शब्द आठवा. इथेही नेहमी दुसरा म्हणजे आपला दीर्घ उकारच वापरायचा. पहिला उकार वापरला की उत्तर चुकलं.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? आपला गोल्डन रूल, ईकार किंवा उकार असलेला कोणताही एकाक्षरी शब्द नेहमी आणि नेहमी दीर्घच लिहायचा. आहे की नाही सोपं?
पण थांबा थांबा, गोष्ट इथे संपत नाही. कारण म्हणतात ना, प्रत्येक नियमाला एक अपवाद असतोच आणि आपल्या या नियमालाही तो आहे.
या इतक्या सरळसोट आणि सोप्या नियमाला अख्ख्या मराठी भाषेत फक्त आणि फक्त एकच अपवाद आहे. फक्त एकच शब्द आहे जो या नियमाच्या विरोधात जातो.
आणि तो शब्द आहे नी. हो, फक्त नी. हाच तो एकमेव अपवाद आहे जो दीर्घ असण्याच्या नियमाचं पालन करत नाही. हा जो नी शब्द आहे ना, तो नेहमी ऱ्हस्व म्हणजे पहिल्या वेलांटीने लिहिला जातो. याचा वापर आणि सारखा होतो, दोन शब्द जोडण्यासाठी. उदाहरणार्थ आई नी बाबा किंवा वारा नी पाणी. त्यामुळे हा एकटा अपवाद लक्षात ठेवणं किती सोपं आहे बघा.
बरं, आतापर्यंत आपण एकट्या दुकट्या शब्दांबद्दल बोललो, पण जेव्हा ह्या शब्दांना एखादा प्रत्यय लागतो, म्हणजे जेव्हा ते एकटे राहत नाहीत, त्यांच्यासोबत कुणीतरी येऊन जुळतं, तेव्हा काय होतं?
तेव्हा एक भलतीच गंमत होते. जेव्हा एकाक्षरी शब्दाला प्रत्यय लागतो, तेव्हा तो मुळात एकाक्षरी राहतच नाही आणि मग आपला जो मूळ नियम होता ना, तो इथे अक्षरशः 180 डिग्रीमध्ये फिरतो. म्हणजे काय, तर दीर्घ स्वर ऱ्हस्व होतो.
हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. मूळ शब्द आहे जी, बरोबर? तो दीर्घ आहे. आता त्याला आपण ने हा प्रत्यय लावूया. शब्द काय झाला? जिने. पाहिलं? जीचं जी झालं, म्हणजे दुसरी वेलांटी गेली आणि पहिली वेलांटी आली. नियम कसा उलटा फिरला हे एकदम स्पष्ट दिसतंय.
उकाराचंही अगदी तसंच आहे. मूळ शब्द तू आपण दुसऱ्या म्हणजे दीर्घ उकाराने लिहितो, पण त्याला प्रत्यय लागला आणि तुझे किंवा तुला असा शब्द तयार झाला की तूचा तू होतो, म्हणजे पहिला ऱ्हस्व उकार येतो. नियम एकदम पक्का आहे आणि दोन्हीकडे सारखाच काम करतो.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं एकदा पटकन डोळ्याखालून घालूया, म्हणजे हे नियम डोक्यात अगदी पक्के बसतील.
बघा, लक्षात ठेवायला फक्त तीन सोप्या गोष्टी आहेत. नियम नंबर 1, एकटा दुकटा एकाक्षरी शब्द नेहमी दीर्घ, म्हणजे दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार. नियम नंबर 2, याला अपवाद फक्त एकच, नी, जो नेहमी ऱ्हस्व असतो. आणि नियम नंबर 3, जेव्हा या शब्दांना कुणीतरी जोडलं जातं, म्हणजे प्रत्यय लागतो, तेव्हा हा दीर्घपणा जातो आणि तो ऱ्हस्व होतो. बस, इतकंच आहे हे सगळं.
तर आता पुढच्या वेळी लिहिताना एकाक्षरी शब्दांची ही चूक नक्कीच टाळाल, हो ना? विचार करा, हे सोपे नियम माहिती असले की आपलं मराठी शुद्धलेखन किती सोपं आणि तर्कसंगत वाटायला लागतं.